नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 12वीच्या मुलींना मिळणार मोफत स्कुटी या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, देशातील ग्रामीण भागातील मुलींच्या शैक्षणिक प्रगतीसाठी केंद्र सरकारने एक महत्त्वाची पाऊल उचलली आहे. शैक्षणिक वर्ष 2025साठी सरकारने निशुल्क स्कुटी वितरण योजना सुरू केली आहे. या उपक्रमाचा मुख्य हेतू म्हणजे 12वी वर्गात शिक्षण घेणाऱ्या ग्रामीण मुलींना त्यांच्या शैक्षणिक प्रवासात मदत करणे. बघा तर मंडळी, या योजनेच्या व्यापक परिचय आपण बघणार आहोत. निशुल्क स्कुटी वितरण योजना ही केंद्र सरकारच्या महिला सशक्तीकरणासाठी आणि शिक्षण प्रसार मिशनचा एक भाग आहे. ग्रामीण भागातील अनेक कुटुंबातील मुली शिक्षणासाठी दूरवरच्या शाळा कॉलेजमध्ये जातात. दैनंदिन प्रवासाच्या अडचणीमुळे अनेकदा त्यांचे शिक्षण अर्धवट राहते किंवा त्यांना शिक्षण सोडावे लागते. या समस्येचे निराकरण करण्यासाठी सरकारने मोफत स्कुटी देण्याचा निर्णय घेतला आहे. बघा तर मंडळी, या योजनेच्या मूलभूत उद्दिष्टे आपण पाहणार आहोत. या योजनेची स्थापना करताना सरकारने अनेक महत्त्वाचे उद्दिष्टे आहेत. प्रथम, ग्रामीण भागातील मुलींना उच्च शिक्षणासाठी प्रेरणा देणे. दुसरे, त्यांच्या दैनंदिन प्रवासाच्या समस्याचे निराकरण करणे. शेवटी, शिक्षण क्षेत्रातील लिंग असमानता कमी करणे हे या योजनेचे प्राथमिक लक्ष्य आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण मुली आपल्या शिक्षणाच्या स्वप्नांना पंख लावू शकतील आणि आर्थिक अडचणीमुळे त्यांचे शिक्षण खंडित होण्याची शक्यता कमी होईल. बघा तर मंडळी, या योजनेचे पात्रतेचे आणि अटी आपण पाहणार आहोत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट पात्रता आणि निकष ठरवले जातात. प्रथम म्हणजे अर्जदार हा 12वी वर्गात शिक्षण घेणारी मुलगी असावी. तिच्या 12वी वर्गाचे परीक्षेत किमान 75% गुण त्याहून अधिक गुण मिळवलेले असावेत. शिवाय तिच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. बघा तर मंडळी, अर्जदार मुलगी ग्रामीण भागाची रहिवासी असावी. तिचे घर शाळा किंवा कॉलेजपासून पुरेशा अंतरावर असावे, जेणेकरून दैनंदिन प्रवासाची गरज भासेल. हे सर्व निकष पूर्ण करणाऱ्या विद्यार्थिनी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. बघा तर मंडळी, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आवश्यक कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत त्याविषयी आपण सविस्तर बघूया. या योजनेसाठी अर्ज करताना विविध प्रमाणपत्रे आणि दस्तऐवजाची गरज भासते. त्यामध्ये आधार कार्ड, शैक्षणिक गुणपत्रिका, कुटुंबाचे उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, आवश्यकतेनुसार रहिवासी प्रमाणपत्र याचा समावेश आहे. शिवाय शैक्षणिक संस्थेकडून मिळणारे बोनाफाईड प्रमाणपत्र, वैध मोबाईल नंबर, ईमेल पत्ता, ड्रायव्हिंग लायसन्स आणि बँक खात्याची माहिती देखील आवश्यक आहे. जर ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर अर्ज करतानाच त्यांची प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. बघा तर मंडळी, अर्जाची संपूर्ण प्रक्रिया कशी आहे ती आपण सविस्तर बघूया. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. सर्वप्रथम संबंधित राज्याच्या शिक्षण विभागाची अधिकृत संकेतस्थळ भेट घ्यावी. मुखपृष्ठावर निशुल्क स्कुटी योजनेचा दुवा शोधावा आणि त्यावर क्लिक करावे. त्यानंतर नवीन नोंदणी फॉर्म उघडेल, जेथे वैद्यकीय माहिती, शैक्षणिक तपशील आणि कुटुंबाची माहिती भरावी लागेल. सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा आणि शेवटी अर्ज सादर करा. अर्जाची पावती मिळाल्यावर त्याची प्रत जतन करून ठेवावे. अतिरिक्त लाभाची संधी आपण पाहणार आहोत. या स्कुटी योजनेसोबतच पात्र विद्यार्थिनींनी इतर सरकारी योजनांसाठी देखील अर्ज करू शकतात. यामध्ये निशुल्क लॅपटॉप वितरण, टॅबलेट योजना, विविध शिष्यवृत्ती कार्यक्रम याचा समावेश आहे. अनेक राज्य सरकारांनी एकाच प्लॅटफॉर्मवर या सर्व योजनांसाठी अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. हे एक उत्तम संधी आहे, कारण विद्यार्थिनींनी एकाच वेळी अनेक योजनांसाठी अर्ज करू शकतात आणि त्यांच्या शैक्षणिक आवश्यकतांचे संपूर्ण समाधान होऊ शकते. बघा तर मंडळी, या योजनेमुळे ग्रामीण भागातील शिक्षणाच्या क्षेत्रात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. मुलींच्या शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र कमी होईल आणि उच्च शिक्षणासाठी अधिकाधिक मुली प्रेरित होतील. यामुळे दीर्घकालीन दृष्टीने समाजातील लिंग समानता वाढेल आणि महिला सक्षमीकरणाला चालना मिळेल. याशिवाय शिक्षित महिलांच्या वाढत्या संख्येमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवी दिशा मिळेल आणि समाजाच्या एकूण विकासात योगदान मिळेल. बघा तर मंडळी, या योजनेच्या अंमलबजावणीतील आव्हाने आपण सविस्तर बघूया. या योजनेची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी काही आव्हानाचा सामना करावा लागेल. प्रथम, पात्र उमेदवाराची योग्य निवड करणे. दुसरे, स्कूटीच्या गुणवत्तेची खात्री करणे. तिसरे म्हणजे वितरण प्रक्रियेत पारदर्शकता राखणे. शेवटी योजनेची माहिती सर्व ग्रामीण भागापर्यंत पोहोचवणे. सामाजिक प्रभाव आणि याचे महत्त्व आपण पाहूयात. या योजनेचा सामाजिक प्रभाव अत्यंत व्यापक असेल. शिक्षणाच्या क्षेत्रात मुलींचा सहभाग वाढेल आणि त्यांच्या आत्मविश्वासात वाढ होईल. स्वातंत्र्य आव्हानाच्या माध्यमातून त्यांना आर्थिक स्वावलंबनाची दिशा मिळेल. सरकारकडून या योजनेचा विस्तार करून इतर राज्यांमध्ये आणि इतर शैक्षणिक स्तरावर देखील अशाच प्रकारच्या योजना राबवण्याची अपेक्षा आहे. तंत्रज्ञानाच्या मदतीने या योजनेची प्रभावीता आणखी वाढवली जाऊ शकते. निशुल्क स्कुटी योजना 2025 ही ग्रामीण मुलींच्या शैक्षणिक प्रगतीसाठी एक क्रांतिकारी पाऊल आहे.
या योजनेमुळे शिक्षणाच्या क्षेत्रातील अडथळे दूर होतील आणि मुलींना आपल्या स्वप्नांना साकार करण्याची संधी मिळेल. पात्र विद्यार्थिनींनी लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करावा आणि शिक्षणाच्या क्षेत्रात नवीन उंची गाठावी. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.